स्वातंत्र्य लढ्यातील देशभक्ती आणि राष्ट्रीय ऐक्याची भावना वृद्धिंगत करण्यासाठी आणि जागृत ठेवण्यासाठी लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच एकोणीसशे वीस साली झाली. आज या गोष्टीला एकशे सहा वर्षाच्या कालावधीत मंडळाने तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अनेक स्थित्यंतरे पाहिली, पण मंडळ नेटाने उत्सव साजरं करीत राहिलं आणि लोकजागृतीही. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे मुंबईतील दुसरं सर्वात जुनं मंडळ आहे. केवळ चार आणे वर्गणीवर मंडळाने हा उत्सव सुरू केला. मंडळाच्या पहिल्या श्रीमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली ती डेक्कन कोरच्या जागेत. त्यानंतर एकोणीस वर्षांनी मंडळाला नवी जागा मिळाली ती चिंचपोकळी रेल्वे स्थानकाच्या पूर्वेकडील बाजूस, रेल्वे हद्दीतील भिंतीलगत. तेव्हापासून याच जागेत गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली जात आहे. पहिली पाच वर्षे कुठलाही पदाधिकारी न नेमता सर्व कार्यकर्त्यांनी संघटित नेतृत्वाच्या संकल्पनेवर मंडळाचे कामकाज चालवले. मंडळाने आपल्या कार्याला अधिकाधिक वेळ देणाऱ्या केवळ महोत्सवापूर्व व महोत्सव काळातच नव्हे तर वर्षभर मंडळाच्या कार्याला वाहून घेणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज भासल्याने अशा कार्यकर्त्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात यावी असे ठरले. उद्देश एवढाच की मंडळाचे कार्य गणेशोत्सवापुरते मर्यादित न राहता मंडळ वर्षभर कार्यरत राहावे. चला तर संवाद साधूया चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत. Nikhil Chavan आपल्या सर्वांचं स्वागत करतो Nikhil Chavan Original या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती हा सण हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिमाखात साजरा होतो. त्यापैकी मुंबईच्या गणेशोत्सवाची तर बातच वेगळी आहे. मुंबईच्या प्रमुख गणपतींपैकी चिंचपोकळीचा चिंतामणी हा एक प्रमुख आकर्षणाचा केंद्रबिंदू मानलं जातं. यंदा मंडळाचं एकशे सहावं वर्ष आहे. या एकशे सहाव्या वर्षानिमित्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी आपण खास बातचीत करूया. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय लाड साहेब यांचं आपण या ठिकाणी मनापासून स्वागत करूया. जाणून घेऊया त्यांच्याकडनं की या वर्षी मंडळाने कोणकोणत्या स्वरूपामध्ये या गणपतीचा देखावा आखलेला आहे.
आमची थीम ही आहे, भले हे मंडळाचं एकशे सहा वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी आमची दरवर्षी वेगवेगळी थीम असते. आता मागच्या वेळेस अयोध्येच्या वरून होती, आज आम्ही शिवशंभू राजांवर घेतलेली थीम आहे, छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आहे.
छत्रपती संभाजी महाराजांवर,
त्याप्रमाणे आम्ही गेट्स वगैरे सगळं सिद्धेश दिगोळींशी पण बोलणी झाली, मूर्तिकार की. आणि आता तुम्ही पाहिलं असेल त्या मागचं डेकोरेशन, आता याच्या मागचं आणखी जे डेकोरेशन आहे ते त्याकालीनच असेल, इतिहासकालीन शिवशंभू राजांच्या वेळेस होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळेस हा देखावा आहे, तो तुम्हाला यावेळेस पाहायला मिळेल.
छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातलं देखावा आहे.
आणि आता पण थीम आमची तीच होती. आता इथे गेटवर झेंडे पाहिले असतील, तो लोखंडी ठेवला कारण असा भगवा हलता वाटला पाहिजे, त्या मागे दुसरा हा हा संभाजी महाराजांच्या याच्यावरच आहे, हा इतिहासावर आहे आताची थीम.
हा, हे संपूर्ण शिवकालीन संभाजी महाराजांच्या इतिहासावरती आहे. मला सांगा, या मंडळाचं एक नाव सबंध महाराष्ट्रामध्ये आहे. मंडळाचे गणेशोत्सवाच्या दरम्यान किंवा गणेशोत्सवाच्या नंतर सुद्धा कोणकोणते असे लोकोपयोगी समाजोपयोगी कार्यक्रम चालतात, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
हम्म हो, हे मंडळ केवळ गणेशोत्सव नवरात्र हेच नाही तर वर्षभराचे कार्यक्रम आणि इथला कार्यकर्ता वर्षभर इथे राबत असतो. माझे सगळे सहकारी जेवढे आहेत तेवढे. त्यामध्ये आमचं किलबिल नर्सरी आहे, या बाजूला आरोग्य केंद्र आहे, पलीकडे अद्ययावत अशी वातानुकूलित अभ्यासिका आहे की आमच्या इथे छोटे छोटे रूम आहेत तिथे करता येत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तेवढी व्यवस्था केली. एक हजार स्क्वेअर फीटची जागा आहे त्याकरता. इथे आमची लायब्ररी आहे. शिवाय आम्ही खेडोपाडे म्हणजे आदिवासी पाडे आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांची जी काही सेवा करता येईल ती करतो आम्ही. पहिला आम्ही मेडिकल कॅम्प कॅम्प भरवायचो, पण त्याला तिथे प्रतिसाद मिळतात, पण तिथून मुंबईला आणायला त्यांच्याकडे तेवढी हे नव्हती येईल. आम्ही संपर्क साधलो हॉस्पिटलशी, त्यामुळे आम्ही आता थोडी योजना ती बदलली आणि त्यांना आर्थिक मदत किंवा रेशन धान्य वगैरे अशी मदत आदिवासी पाड्यावर करतो. आणि यावर्षी आम्ही आणखी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. क्रीडा आमचा क्रीडा महोत्सव होता, त्यावेळी जेवढे डॉट बॉल जातील त्याच्या दहाच्या प्रमाणात आम्ही एका डॉट बॉल मध्ये दहा सीड बॉल आम्ही टाकत जाऊ असा होता. तर असे सात हजार सीड बॉल आम्ही कर्जत तालुक्यात कोथळीगड आहे त्या डोंगरात पूर्ण आम्ही ते सीड बॉल टाकून आलेलो आहोत.
निसर्गाच्या साठी सुद्धा तुम्ही मंडळ तुमचं कार्यरत आहे.
हा हा वनीकरण हे आता ते धोरण आम्ही ती पाहिजे, झाडं जगली पाहिजेत आपण तर आपण जगू, म्हणून तो हा मी उपक्रम हाती घेतलेला आहे.
मी वरळीमध्ये राहतो, वरळीच्या बीडीडी चाळीत राहतो. लालबाग परळ वरळी हा जो आपला एक सांस्कृतिक वारसा असलेला एक केंद्र म्हणू आपण. आपण लहानपणापासून या कामगार क्षेत्रामध्ये असलेलं आहे, जे आपलं गिरणगाव आपण ज्याला म्हणू, वरळी, लालबाग, परळ या ठिकाणी आपण लहानाचे मोठे झालो. गणपतीच्या उत्सवामध्ये, गणपतीच्या काळामध्ये एक वातावरण खरंच एक चैतन्यमय असतं, त्याबद्दल तुमच्या काय आठवणी आहेत?
बोला. आम्ही इथे लहानपणापासून बघत आलोय. मी इथे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर ऐंशी मध्ये मी या मंडळात आलोय. त्यामुळे त्यावेळेचे जे आमचे ज्येष्ठ कार्य होते त्यांना मी बघत आलेलो आहे. त्यांनी जे इथे जे हे उपक्रम आहे ते त्यांनी राबवले नाही, सगळे वेल म्हणजे एज्युकेटेड होते, तर त्यांच्या थोडा आम्ही असं मूर्त स्वरूप बदलत गेलेलं आहे, अधिक वाढवत वाढवत गेलेलो आहे. आज जे नाव आहे त्यांच्यामुळे. आणि त्यावेळी छोटे छोटे आमचे गणपती, पण त्यातही मजा असे नंतर कालापय मोठ्या मोठ्या मूर्ती आल्या तर आम्हाला थोडं तसंही बदल करावा लागला, कारण तरुण पिढी येते त्यांचा थोडा दृष्टिकोन बघावा लागतो, तसंच हे बदल करावे लागतात.
मला सांगा, यंदा गणपतीच्या मूर्तीबद्दल एक विशेष आकर्षण किंवा काय नक्की मूर्तीबद्दल तुम्ही सांगाल? गणपतीची यंदाची मूर्ती कशी आहे?
आमच्याकडे जेव्हा सिद्धेश दिघोळे साहेब मूर्तिकार आले त्याने सांगितले मी तुम्हाला जे येईन ते एकदम की टॉपचाच असेल, पण आम्ही पण त्यामुळे काय बोललो नाही, तुम्ही जे कराल ते आम्ही, आणि आम्ही कोणी आम्हाला बोलले, आम्ही त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलेले, आम्ही बघणार नाही मूर्ती कशी बनवता काय बनवता. पण आज जेव्हा बाहेर आली त्यावेळी ते मूर्तीचं तेज पाहिलं, सगळे सगळे माझे कार्यकर्ते लोक भाविक सगळे ते बघतच राहिले की म्हणजे अप्रतिम मूर्ती
तुम्ही ज्या पद्धतीनं हे सांगतायत, लाड साहेब ज्या पद्धतीने सगळं वर्णन करतायत, त्यांच्या डोळ्यामध्ये तो भक्तिभाव आणि सबंध कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी आपले सचिव सुद्धा मंडळाचे आहेत, त्यांच्याशी हरियाण साहेब त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी Nikhil Chavan Originals मध्ये स्वागत करूया.
हा सचिव आहेत हरियाण साहेब,
हे सगळा वातावरण, हे सगळं ही जी मेहनत आहे गेल्या अनेक तीन चार महिन्यांपासून तुम्ही करता, काय नक्की भावना तुमची या क्षणी आहे? आता गणपतीचं गणरायाचं आगमन आपल्या मंडपामध्ये झालेलं आहे आणि शिवछत्रपती शंभू महाराजांचा यंदाचा देखावा आहे, नक्की काय तुमची भावना आहे या सगळ्या गणेशोत्सवाच्या प्रसंगी?
प्रथमतः सांगेन, आमच्या संपूर्ण चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. त्याचसोबत आमचे जे विभागीय सभासद आहेत यांचंही तेवढं श्रेय आहे. चिंतामणीच्या आगमनाची आतुरतेने जी लोक वाट बघ, संपूर्ण महाराष्ट्रातून जी लोक येतात, तसंच विभागातील जी लोक आहेत, लालबाग वरळ असो, वरळी येथून जी बीडी चाळ असो, हा संपूर्ण जो परिसर आहे या ठिकाणी मी चिंतामणीच्या आतुरतेने वाट बघ.
बीडीडी चाळीतून वरळीतून
आणि चिंतामणी आपलं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ ही एक कार्यशाळा आहे. या ठिकाणी कार्यकर्ते घडत असतात. आमच्या ज्येष्ठांकडून आम्ही जो वारसा घेतला, आता आमच्या माझ्या सले कलिगांनी सांगितलं लाड साहेबांनी की हा ज्येष्ठांचा आमचा जो वारसा आहे तोच वारसा आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवलेला आहे, त्याच्यात काही एक बदल नाही.
पुढच्या पिढीला देतो आता.
आणि त्याचप्रमाणे हे नवीन नवीन तरुण तरुणी आहेत, हा हा जो कार्यकर्ता संशोधन त्यात पावलावर पाऊल ठेवून आम्ही हा उत्सव साजरा करतो. आणि ह्या आगमनाची जी लोक संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेने वाट बघतात, त्यामुळे त्या तो जो दिवस होतो तो आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना एक जल्लोष होतो, एक आव्हान असतं आम्हाला संपूर्ण व्यवस्थेचं, पोलीस यंत्रणेचं, हा जो जो सगळा भाग आहे आलं त्या सगळ्यांचं आम्हाला खूप खूप सहकार्य मिळतं.
एवढं मोठं मंडळ, शेकडो कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी आणि येणाऱ्या भाविकांची संख्या फार मोठी, ह्या सगळ्याचं नियोजन गेली अनेक वर्ष अनेक महिने तुम्ही आता करताय, म्हणजे अनेक वर्ष हा उत्सव चालू आहे पण अनेक महिने तुम्ही सातत्यानं करताय, याच्यामध्ये तुम्हाला काय एक मोठी ताकद किंवा कार्यकर्त्यांचं पाठबळ तुम्हाला कशा पद्धतीने मिळतं?
त्या कार्यकर्त्या पाठबळावरचा मी हा सगळा योजना फक्त सध्या नियोजनबद्दल आम्ही पहिल्या पेपरवर घेतलं की बाबा एवढा मोठा आहे, आमची एक अपेक्षा पाच ते सहा लाख भाविक येणार आहेत, एवढं रस्त्यावर आणि रस्त्याची रुंदी लांबी सगळं कंट्रोल करून कसं त्यांना एवढं पुढे घेता येईल, त्याची पोलिसांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही आमचं नियोजनबद्ध प्लॅनच घेऊन पोलिसांकडे गेलो की बाबा आमच्या सात आठ ॲम्ब्युलन्स असतील या ठिकाणी असतील, केएमकडे जाणाऱ्या, जे जे कडे जाणाऱ्या, अशा दुतर्फा त्यावर करणारे आमचे कार्यकर कार्यकर्ते, सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं आयोजन सगळं. अकरा आम्ही टॉवर उभारले की चोऱ्या माऱ्या काय होऊ नये किंवा कुठे मुलींसोबत काही हे होऊ नये म्हणून गैरवर्तन वगैरे, या सगळ्यात आमचे कार्यकर्ते आणि पोलीस आम्ही कंट्रोल टॉवरवरून सगळी आणि आमच्या सीसीटीव्हीवर तिथे आम्ही मुलं बसवतो की कुठे काय होते कुठे काय होते.
असं नियोजनबद्ध त्यांच्या सहकार्याने आणि आमच्या सहकार्याने, पण आम्ही नियोजन पोलिसांना सादर करतो, त्याच्यानंतर ते परमिशन देतात. यात एवढा मोठा मॉब कंट्रोल करणं हे आम्हालाही शक्य नाहीये, त्यांच्या पद्धतीने पोलिसांच्या मदतीने आम्हाला होत.
खरंच खूप मोठी
आज खरंच आम्हाला एकदम एवढं चांगलं वाटलं ना की आम्ही आम्हाला पण व्यवस्थित मध्ये उभं राहायला मिळालं. पोलिसांनी बाहेरच्या मॉबला कंट्रोल केलं, आमचे कार्यकर्ते करत होते जागोजागी. असं
या सगळ्या गडबडीमध्ये बारा बारा तास तुम्ही सगळे मंडळाचे पदाधिकारी सातत्यानं या सगळ्या गणरायाच्या सेवेमध्ये आहात. यंदाच्या गणेशोत्सवासाठी तुम्ही काय आमच्या युट्यूबच्या मंडळींना, आपल्या परिवाराला आणि सबंध महाराष्ट्रातल्या गणेशोत्सव गणेश भक्तांना काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता या गणरायाच्या चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमनाप्रसंगी?
आपण उत्सव तर करतो गणेशोत्सव, पण केवळ उत्सव साजरे करू नका, तर जो तुम्ही पैसा येईल तुमच्याकडे त्यातून समाजोपयोगी कार्य करा की त्यातून म्हणजे एक सत्तर टक्के लोकांच करता आणि तीस टक्के हा खर्च बाकी म्हणजे उत्सव कार्य याच्यावर खर्च करा, असा मी संदेश देईन. जास्तीत जास्त तो पैसा तुम्ही युटिलाइज करा लोकांसाठी, लोकांच्या सेवेसाठी. हा समाजसेवे समाजसेवा झाली त्या त्या मंडळाच्या हातून, हा एक माझा संदेश असेल.
साहेब, तुम्ही हरेन साहेब काय याच्यावरती संदेश द्याल तुम्ही?
प्रथमतः सांगायचं म्हणजे आमच्या मंडळ त्या भावनेवर, समाजसेवेच्या भावनेवर आमच्या मंडळाची त्यावेळेला आमच्या ज्येष्ठांनी स्थापना केली. एकोणीसशे वीस साली लोकमान्यांची प्रेरणा घेऊन जे आमचं मंडळ स्थापन झालं, आमच्या ज्येष्ठ मंडळींनी त्यावेळी स्थापन केले, समाजसेवेचं व्रतच त्यावेळेला घेऊन स्थापन, त्यांचाच आम्ही वारसा आज तयागत चालू ठेवला आहे. आणि असंच आमच्या लाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो काही निधी येतो त्या तो त्या सामाजिक कामासाठी जास्तीत जास्त निधीचा वापर आम्ही करतो त्याकरता. तर आज मी संदेश देईन की लो गणेशोत्सवाच्या भावनेतून हा सामाजिक कार्यात त्याचा खर्च झाला पाहिजे.
जे आमची आरोग्य केंद्र आहे हे ना नफा ना तोटा याच्यावर चालतं. किलबिल नर्सरीमध्ये आता बाहेर चाळीस चाळीस पन्नास हजार रुपये घेतात ते जे विषय, ते आमच्याकडे फक्त आम्ही बारा हजार घेतो. त्यातल्या मुलांना दोन ड्रेस मोफत, दोन पिकनिक मोफत, दप्तर मोफत, शूज आणि युनिफॉर्म वर्षांदोन हे सर्व त्यात दिलं जातं. फक्त आम्हाला समाजाला सेवा द्यायची आहे, हा आमचा उद्देश आहे. फंड आणायचा आणि समाजाला सेवा द्यायची.
मनापासून धन्यवाद. खरंच जितकं बोलू तितकं कमी आहे आणि तुमचा समाजसेवेचा वारसा हा फार मोठा आहे. म्हणजे गणेशोत्सवातून
आम्ही तो पुढे आम्ही आमच्या पुढच्या पिढीकडेही सरतो. आम्ही मागच्या पिढी म्हणून आता आम्ही आमच्या पुढच्या पिढी आणि तेही तसेच वागतायत की बाबा ह्या इथे खर्च जास्त करायचा समाजसेवेसाठी, बाकी आयोजन वर कमी खर्च करायचा.
पारंपरिक गणेशोत्सव ज्या पद्धतीत साजरा व्हायला हवा त्याच पद्धतीमध्ये तुम्ही साजरा करताय, किंबहुना समाजसेवेचं व्रत तुम्ही हे जोपासलंय, त्याबद्दल मनापासून आपलं अभिनंदन आणि आभार. तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलसाठी ही महत्वाची एक मुलाखत दिली आणि अगदी आगमनाच्या वेळेत तुम्ही हे आमच्यासाठी बोललात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.